नमस्कार, मी पूजा पारसे, जनता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात आजच्या ताज्या बातम्या.
संख अप्पर तहसीलदार यांना जीवे मारण्याची धमकी, महसूल विभागात खळबळ. संख तालुका जत येथील अप्पर तहसीलदार सुधाकर मागाडे यांना 48 तासाच्या आत जीवे मारण्याची धमकी उमदी तालुका जत येथील सुमित नाटीकर या युवकाने सांगली जिल्हा अधिकारी कार्यालयाच्या मेलवरती करून दिली आहे. त्यामुळे सांगली जिल्ह्यातील महसूल विभागात खळबळ उडाली आहे. अधिक माहिती अशी की उमदी येथील सुमित नाटीकर याचा त्याच्या भावकीतील लोकांशी शेतातील रस्त्यावरून वाद होता. त्यामुळे तो वाद संखचे अप्पर तहसीलदार सुधाकर मागाडे यांच्याकडे न्यायप्रविष्ट असल्याने त्यांनी जागेची पाहणी करत सर्व जाबजबाब घेऊन एकाच सर्वे नंबरमध्ये सर्वांची शेती असल्याने सुमित नाटेकर यांच्या शेतातून सर्वांना रस्ता देण्याचा आदेश 4 महिन्यांपूर्वी काढला होता. याचाच राग मनात धरून जिल्हाधिकारी यांच्या मेलवरती 48 तासाच्या आत संखचे अप्पर तहसीलदार सुधाकर मागाडे यांचा खून करतो असा मेल करून धमकी दिली आहे. त्यामुळे महसूल विभागात खळबळ माजली आहे. वरिष्ठांच्या आदेशानुसार संखचे अप्पर तहसीलदार सुधाकर मागाडे यांनी उमदी पोलीस ठाण्यात संबंधितावर गुन्हा दाखल केला असून अधिक तपास उमदी पोलीस करत आहेत.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.